अनाथ व निराधार महिलां मुलांसाठी मदतनिधी वाटप कार्यक्रमाचे अध्यक्ष साहेब, या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आदरणीय प्रवीणदादा गायकवाड, ज्यांचं आत्ताच आगमन झालं, असे आमचे संसदेचे संसदेतील सहकारी मित्र खासदार निलेशजी लंके साहेब, या मतदारसंघाचे आमदार आमचे सहकारी मित्र राहुलदादा आहेर, केदारनाना आहेर, डॉक्टर दिनेश बच्छाव, त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले राजेंद्र देवरे, दादासाहेब सूर्यवंशी, भाऊसाहेब आयरे आणि ज्यांचा आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्यांना गौरव केला, ज्यांच्या नावाचंच गौरव आहे आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला हसवण्याचं काम जे करतात असे सिने अभिनेते गौरवजी मोरे आणि या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातून आलेले सर्वच या शिवनिश्चल सेवाभावी ट्रस्टवरती प्रेम करणारे सर्वच मान्यवर मंडळी, विद्यार्थी आहे, शिक्षक आहे, सर्वच क्षेत्रातील मान्यवर मंडळी, तोलामोलाची मंडळी समोर बसलेली बंधू भगिनी, आजपर्यंत यशवंत गोसावी सर हे महाराष्ट्रभरती शिवव्याख्याते म्हणून काम करताय. एक चार पाच सहा वर्षापासून आमच्या एका संस्थेमध्ये त्यांचं व्याख्यान आयोजित केलं होतं आणि तेव्हापासून आमचे सहकारी मित्र डॉक्टर योगेश गोसावी यांच्या माध्यमातून त्यांचा संपर्क आला. परंतु एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार या महाराष्ट्रामध्ये सांगत असताना छत्रपती आपण जसं म्हणतो की आजच्या काळामध्ये की जन्माला आले पाहिजे, परंतु ते दुसऱ्याच्या घरात जन्माला आले पाहिजे, अशा प्रकारची विचारसरणी आता आपल्याकडे समाजामध्ये दिसते. परंतु छत्रपतींचे विचार सांगत असताना रयतेचा राजा ज्या पद्धतीने काम करत होता त्या पद्धतीने आपण सुद्धा काहीतरी केलं पाहिजे आणि म्हणून त्यांनी खऱ्या अर्थानं निराधार बालक म्हणजे आज बघितल्यानंतर अक्षरशः डोळ्यात पाणी येत होतं की अशी बालकं की समाजामध्ये आईवडील टाकून देतात किंवा काहींना दुर्धर आजार आहेत आणि अशा बालकांना सांभाळण्याचं काम, त्यांना समाजामध्ये उभं करण्याचं काम शिवनिश्चल ट्रस्टचे सर्व मेंबर करताय. त्यांना मनापासून धन्यवाद द्यावे तेवढे कमी होतील. आज जरी कार्यक्रमाला आम्हाला, मी पहिल्यांदाच या कार्यक्रमाला आलो, मागच्या वेळेस डॉक्टर सुधीरजी तांबे यांच्याबरोबर येण्याचा योग होता, परंतु काही कारणास्तव तो गेला.
परंतु आज कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण करीत असलेल्या कामाला खऱ्या अर्थानं सलाम केला पाहिजे, अशा पद्धतीचं आपलं काम आहे. खूप काही बोलणार नाही. पावसाने व्यत्यय आणला, तुम्ही सांगतात की दरवेळेस पाऊस येतो, कारण देवळा तालुका हा दुष्काळी तालुका आहे आणि या दुष्काळी तालुक्यामध्ये तुम्ही खूप चांगल्या पद्धतीचं काम करतात, म्हणून तुमच्या स्वागताला किंवा या कार्यक्रमाच्या स्वागताला पाऊस येतो हे एक शुभ संकेत आहे असं मी समजतो. बोलण्यासारखं खूप आहे, परंतु आता आपल्याला आमचे सहकारी मित्र ललित निलेशजी लंके यांना ऐकायचं आहे, त्यानंतर गौरवजी आपल्याला बोलणार आहे. क-, कार्यक्रमाला वेळ भरपूर झाला आहे, परंतु इथून पुढे दरवर्षी तुम्ही नाही बोलवलं तरी आम्ही कार्यक्रमाला येऊ, एवढं या निमित्ताने सांगतो. आणि जाता जाता माझ्यासारख्या म्हणजे जसं अनाथांना सांभाळण्याचं काम ही सगळी मंडळी करते, राजकारणामध्ये मी तर तसा काही मला राजकीय वारसा नव्हता, परंतु आपण सगळ्यांनी खूप मनाचा मोठेपणा केला म्हणून आज मला या स्टेजवरती बसता आलं, त्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
धन्यवाद सर. याच्यानंतर मी आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांना विनंती करतो की त्यांनी या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं. आपल्या समोर येत आहेत आदरणीय प्रवीणदादा गायकवाड.